नमस्कार हॅलो नमस्कार मी अविनाश जाधव मनसे जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की मराठीत बोल आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले लगली फॉलोअर्सा लगे वीडियो बनवाट आई नीड टू स्पीक इन मराट इम शुड नो मो मरा नॉट ऐसे बदतमीजी क्यों कर रही है बोल रही है मराठी बोल वॉट इज वो बोल रही बदतमीजी नहीं देखिए बोल रही है मुंबई उतरी आपको बदतमीजी ये, ये क्या तरीका होता है क्या क्या होती है है ये तरीका होता वाला ना बसा एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए और इज दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग्दा मुग्धा मुजुमदा ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातनं प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगित ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ही काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायरंट केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठीत क्यू बाद करी या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाही आहे ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल मॉर्निंग फ्लाइट मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईट मधून तर मी पाठी बसते ते मागे बसते तर पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अको पत नाही कॉल सगळं पण बसते तर मला खूप त्रास होतो नाही मी झुकते दस दहा पंधरा मिनिट तो मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देतो म्हणजे तुम्ही फूड घ्या मी देतो तुम्हाला तर मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळं झाले अचानक ते त्याला पूर्ण सीट रटल झाली भाऊ भाऊ हळू हळू आता मी सगळं बोलली भाऊ भाऊ हळू हळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहीत पण नाही कधी ऑन केला काय केला ते पण परत टर्न केला क्या बोल्या क्या बोल्या तो फिर मैंने इंग्लिश में ने ने बोला कि आपको समझ रहा तो मैं आपको बोलती हूँ मराठी में क्यों बात किया मराठी तो बोला खूब गर्व है, अब को है, में बोलते है। मी बंगाली है आज मैं बंगाल में गेला ना तो बंगाल पर मैं बोलती मैडम मराठी नहीं बंगाल पर बंगाली में बात करो बंगाली में बात करो मीपन वीडियो नहीं बनौली तैसा वीडियो माला जॉब छोड़ ली मैं जॉब मरा इज्जत सत्र ग मला थ्रेट कॉल मला रेप कॉल आली मला इंस्टा मधून मला कॉल करते म्हणजे ए पण बोलली ते पोरगा सगळ्या सामने मराठीचं बहुत प्यार आहे ना तेच पण बोलली मला सबके सामने हिम्मत आहे तो सामने आखे बात कर जब खाना गिराया जब मैंने इंग्लिश मे बोला पिकअप द फूड तू बोलता अरे आहे ना या रस्ते मैं या बोला की खाना उठे देता हो। तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ बनवतात आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकाडाला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं हा दुसरी गोष्ट जेवढे जो आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी पोर आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जातंय तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं सांग जॉब घालवला त्याने याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे ह्याला मी शोधणार आणि याला या, या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा म्हणून बसवलं नाही ना अविनाश ना जाधव माझं नाव नाही धन्यवाद